श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D. संग्राहक कैलासवासी लता तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण बासष्ट, संध्येचे महत्व, पान क्रमांक एकशे एकोणऐंशी. आपण संध्येला सुरुवात करतो ती त्रिराचमनासहित चोवीस नावे घेऊन करतो. पूर्वी केशवाय नमः, नारायणाय नमः या देवांच्या ऐवजी ऋग्वेदाय नमः, यजुर्वेदाय नमः अशी काही नावे घेण्याचा प्रघात होता. पण भागवतोत्तर काळापासून त्रिराचमनासहित केशवाय नमः इत्यादी चोवीस नावे घेण्याची प्रथा पडली. त्यानंतर प्राणायामपूर्वक गायत्री, प्राणायामोत्तर संध्येचा संकल्प येतो. त्यात आपण म्हणतो मम पात्य दृश्य रात्री परमेश्वर प्रीत्यर्थम. याचा अर्थ माझ्यापासून जी दुष्कर्मे झाली त्यांचा क्षय होऊन परमेश्वराची प्रीती प्राप्त व्हावी, त्याकरता त्रिकाल संधी कालाला करावयाची उपासना हिलाच पुढे कालवाचक संध्या, संध्यावंदना अशी नावे पडली. संध्येच्या मूळ प्रयोगात आरंभी आपण पुण्यपुरुषाचे अधिष्ठान किंवा प्रतिष्ठान करतो. हे आपण संध्येतील अपोहिष्टा या मंत्राने पहिले मार्जन करून अघमर्षणाच्या वेळी करतो. यानंतर आपणातून दृष्ट विचार निघून जावेत म्हणून असद वासनांना बाहेर टाकून देतो. म्हणजे आधी सत्प्रवृत्तीची प्रतिष्ठापना करून घेऊन मग आपण वाईट गोष्टींचा परित्याग करतो. हा परित्याग आपल्या संध्येच्या प्रयोगात दुसऱ्या अघमर्षणाने नेमलेला आहे. असे झाल्यावरच मनुष्य काहीतरी त्याग करण्यास समर्थ बनतो, नव्हे कृतज्ञ होतो. संध्योपासनेसाठी कोणत्याही गोष्टी, पदार्थाची वा वस्तूची आवश्यकता लागत नाही. हे तीमधील सुलभता निर्देशक वैशिष्ट्य आहे. फक्त पाणीच काय ते लागते आणि ते कोठेही मिळू शकते. दोन्ही अघमर्षणे झाल्यावर वर उल्लेखलेल्या कृतज्ञतापूर्वक त्यागाचे निदर्शक म्हणून अथवा जे शक्य आहे त्याचा त्याग करण्यास मी तयार आहे असे या अर्घ्यप्रदान क्रियेने सूचित करावयाचे आहे. याप्रमाणे तीन गोष्टी म्हणजे पुण्यपुरुषाची प्रतिष्ठापना, दुष्टवासनांचा परित्याग आणि यथाशक्ती कृतज्ञतापूर्वक त्याग या तीन गोष्टी झाल्यावरच मनुष्यास परमेश्वराची उपासना करण्याचा अधिकार अथवा उपासकाची भूमिका उत्पन्न होते. यानंतर आसनविधी व दिग्बंधन न्यासकर्म म्हणजे मंत्रशक्ती शरीरावर त्या त्या ठिकाणी ठेवणे व त्यानंतर उपासना म्हणजे गायत्री जप. ही उपासना करण्याकरता आधी जी लायकी मिळवावी लागते ती वरपूर्वी सांगितलेल्या गोष्टीमुळे येते.
ही गोष्ट महत्वाची तितकीच मार्मिक आहे आणि या गोष्टीनंतरच गायत्री जपाची उपासनेची योजना केली आहे. गायत्रीचा जप अर्घ्यप्रदानानंतर येणे सुसंस्कृत आणि शास्त्रीय पद्धतीस अनुसरूनच आहे. आमच्या बुद्धीची शक्ती वाढवण्याकरता केलेली ती प्रार्थना आहे. गायत्री मंत्राने एका ठिकाणी उपासलेला परमेश्वर सर्वत्र व्यापलेला आहे, म्हणून उपस्थान असून त्या दिशांना अभिवादन आहे. जप व अभिवादन करून झाल्यावरच मग मी हा उपासक कोण कुठला असा संकल्प करून गुरुजनांचे अभिवादन आणि आशीर्वादाची मागणी अगदी शेवटी सूचकतेने योजलेली आहे. कारण अशी मानसिक अवस्था प्राप्त होईपर्यंत मनुष्य आशीर्वाद मागण्यासच पात्र ठरत नाही. अर्थात माणसाची संध्योपासना विधीत वर दर्शवल्याप्रमाणे यथाक्रम जेव्हा मानसिक उन्नती घडून येते तेव्हाच माणूस माणसांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यास अधिकारी होतो. वरील मानसिक विकासारहित माणूस माणसाशी खऱ्या अर्थाने कृतज्ञ होऊ शकत नाही. हीच गोष्ट गोत्रोच्चार व भोगुरु असे म्हणून पित्याच्या अभिनंदनाचा विधी संध्येत आणि नियोजन दर्शित केलेला आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विश्व महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. मंगलमूर्ती मोरया. poornawad की जय. जय poornawad, जय शिवराम.